आपला जन्म आनंदी राहण्यासाठीच झालेला आहे, परंतु आपण आनंदी राहत नाही. याचे कारण आपण स्वतःच असतो हे आपल्या लक्षातच येत नाही. नमस्कार मित्रांनो, एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. असे म्हणतात की जगण्याचा आनंद हा आपल्या अवतीभोवतीच असतो, फक्त त्याला शोधता आले पाहिजे. तो आनंद शोधण्याच्या ऐवजी आपले लक्ष आपोआपच नको त्या गोष्टीकडे जाते व आपण आनंदी राहू शकत नाही. तुम्हाला जर आनंदी राहायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. या काही टिप्स मी तुम्हाला देत आहे, त्याचा वापर करून पहा. आपल्या आनंदाची चावी दुसऱ्याच्या हातात देऊ नका. याने काय होते की आपले सुख दुसऱ्यावर अवलंबून असते, त्यामुळे दुसरे जसे वागतात त्यानुसार आपण दुःखी किंवा आनंदी होतो. म्हणजेच ते जेव्हा चाबी फिरवतात तेव्हा आपण दुःखी होतो किंवा ते चाबी फिरवतात तेव्हा आपण सुखी होतो. म्हणजे आपला आनंद आपल्या हातात आपण ठेवतच नाही. त्यामुळे ही गोष्ट त्वरित बंद करा. तुम्हाला आनंदी राहायचे आहे, तुम्हाला आनंदी तुम्हीच करू शकता हे लक्षात घ्या. दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे बंद करा, कारण बहुतेक वेळा तुमचा अपेक्षाभंगच होईल. आणि अपेक्षाही आपण आपल्या जवळच्या घरच्या कुटुंबाकडून किंवा आपल्या मित्रांकडून किंवा आपले जे कार्यालयातील सहकारी आहे किंवा व्यवसायातील आपले जे ज्यांच्याशी आपला संबंध आहे असेच लोक असतात. आपण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणे जोपर्यंत बंद करत नाही तोपर्यंत आपण आनंदी राहू शकत नाही. तुम्ही दुसऱ्यांसाठी काम करा, पण ते काम कोणत्याही अपेक्षेने करू नका. दुसऱ्याला मदत करा, सहकार्य करा, परंतु त्यांच्याकडून परत सहकार्याची अपेक्षा करू नका, कारण की तुमची अपेक्षा बहुतेक वेळा पूर्ण होणारच नाही व तुमचा अपेक्षाभंग होईल. तुमच्या मनासारखे कधीच होणार नाही, दुसरा तुमच्या मनाप्रमाणे कधीच वागणार नाही. त्यामुळे क्या फरक पडता है, जाने भी दो यार, या तत्वाचा उपयोग करा. कारण दुसरा जे काही करतो आहे त्याच्याशी जर तुमचा सरळ संबंध नसेल तर त्याने तुम्हाला काहीच फरक पडणार नसेल तर तुम्ही दुःखी होऊन किंवा तुमचा आनंद गमावून काही उपयोग नाही. त्यामुळे दुसरा काय करतो याच्याकडे दुर्लक्ष करा, जाऊ द्या, सोडून द्यायला शिका. यामुळे काय होईल की दुसऱ्याचा तुमच्या आनंदावर काहीच परिणाम होणार नाही व तुम्ही खरे आनंदी राहायला शिकाल. तुम्हाला जे शक्य आहे ते जरूर करा आणि आनंदी राहायला शिका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.